मी Kolhapur आतून आहे. Kolhapur आत गोळीबाराचा थरार पाहायला मिळाला. पोलीस आणि मोस्ट वॉन्टेड गँग यांच्या दरम्यान हा थेट गोळीबार झाला. kini toll नाक्याच्या परिसरात हा सगळा थरार घडला. मंगळवारी रात्री सव्वा नऊच्या सुमारास घडलेल्या या घटनेनं Kolhapur शहर हादरून गेलंय. या गोळीबारात गुन्हेगार टोळीतील एकाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. या धुमश्चक्रीत दोन गँगस्टर जखमी सुद्धा झाले आहेत.
एक व्हाईट डिझायर कलरची गाडी अ, येणार अशी आपल्याला इन्फॉर्मेशन होती. ते तशी सस्पेक्ट गाडी आपल्याला तिथे स्पॉट झाल्यानंतर आपण अ, तिला थांबवायचा प्रयत्न केला, परंतु गाडी थांबली नाही आणि त्यांनी आपल्या अ, पोलिसांच्या अंगावरती गाडी घालायचा प्रयत्न केला आणि ती डिव्हायडरला जाऊन धडकलेली आहे, आपण इथे पाहू शकता. आणि त्याच्यातून अ, तीन आरोपी त्यामध्ये अ, होते. त्यामध्ये मेन श्यामलाल पुनिया हा एक मेन आरोपी आहे. त्यांनी अ, पोलिसांनी सांगून सुद्धा तो अ, शरण आला नाही आणि त्यांनी अ, गाडीतून बाहेर येऊन फायरिंग करायला सुरुवात केली. पोलिसांनी पण <clears throat> बचावात दाखल अ, जे स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आहे त्यांनी पण फायरिंग केली आणि त्याच्यामध्ये त्याच्या पायाला गोळी लागलेली आहे. तिन्ही आरोपी अ, आम्ही ताब्यात घेतलेले आहेत.
मधली स्मार्ट सिटीच्या नावाखालती नाशिकमध्ये भयानक अनागोंदी पाहायला मिळते. चुका दुरुस्त करण्याच्या ऐवजी पुरावेच गायब करण्याचा अजब प्रकार सुरू झालाय. पालिका प्रशासनाचा आशीर्वाद आणि ठेकेदारांची मनमानी सुरू असल्यानं फक्त काम केल्याचा दावा केला जातोय.
प्रजासत्ताक दिनी खुल्या करण्यात आलेल्या स्मार्ट रोडवर सोमवारपर्यंत ई बायोटॉयलेट उभारण्याचं काम जोरात सुरू होतं. त्यासाठी फुटपाथ चक्क आठ फूट खोल खणला होता. मात्र गुणवत्तेवरून याच कामात माशी शिंकली. ई बायोटॉयलेटमध्ये आउटलेट, प्लंबिंग आणि लेवल यात गंभीर चुका झाल्याचं समोर आलंय. मग काय, झालेल्या चुका दुरुस्त करण्याऐवजी चुका झाकण्यासाठीच यंत्रणा कामाला लागली आहे. आठ फुटांचा खोल खड्डा तात्काळ बुजवण्यात आला. उभारलेले ई बायोटॉयलेट चक्क रात्रीतून गायब करण्यात आले. ज्या जागेवर ई बायोटॉयलेट उभारले होते ती जागा आधीप्रमाणे सपाट करण्यात आली. ई बायोटॉयलेटचं नामोनिशाणच मिटवण्यात आलंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यात या भागाची पाहणी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे भोंगळ कारभार उघड होऊ नये यासाठी पुरावा गायब करण्याचं कर्तृत्व स्मार्ट सिटी व्यवस्थापनानं केलंय.
याच ठिकाणी येत्या तीस तारखेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे बैठक घेत आहे. सगळ्याच अधिकाऱ्यांची झाडाझडती घेत असताना स्मार्ट सिटी रोडवरनं सुद्धा मोठं वादळ निर्माण होऊ शकतं आणि याचमुळे केलेल्या चुकांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न स्मार्ट सिटीचं काम दिलेल्या ठेकेदाराकडनं होत आहे.
ई बायोटॉयलेटच्या कामातला भोंगळ कारभार न्यूज एटीन लोकमतनं उघड केला होता. त्यामुळे प्रशासनानं कारभार सुधारणं गरजेचं होतं. मात्र चुका झाकण्याची ही प्रवृत्ती शहराच्या मुळावर येणारी आहे. Prashant Bagh, news eighteen Lokmat, Nashik.